नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यातील मेडोज परिसरामध्ये सध्या आपण आहोत आणि आपण समोर बघू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे आहे ते आंदोलन सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतंय. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठासाठी जो भूखंड आरक्षित करण्यात आलेला होता त्या ठिकाणी जे आहे ते आपण बघू शकतो त्याचं व्यावसायीकरण सुरू असल्याचा आरोप जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं करण्यात येतोय. आणि आता आपण बघू शकतो ज्या जागेवरती व्यावसायीकरण सुरू आहे, जी जागा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विद्यापीठासाठी देण्यात आलेली, आपण बघू शकतो त्याचा बोर्डही आपल्याला डावीकडे पाहायला मिळतोय आणि त्याच जागेवरती आपण बघू शकतो व्यावसायीकरण सुरू आहे आणि असा आरोप जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या पदाधिकाऱ्यांकडनं जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि आप बघू शकतो आपण त्याच्या विरुद्ध जे आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी आहे ती आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी मनसे जे आहे ते बघू शकतो आपण इथे सगळे पदाधिकारी बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुष्कराज विचारे आपण बघू शकतो महाराष्ट्र निर्माण सेनेचे उपशहर प्रमुख पुष्कराज विचारे असेल, त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी महाराष्ट्र निर्माण सेनेचे आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण बघू शकतो आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि ठाणेकर नागरिक उपाशी, भूखंड धारक मात्र तुपाशी अशा आशयाचे बॅनर जे आहे ते हाती घेतलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि शैक्षणिक भूखंडाची वसुली करतोय कोण अशा आशयाचे पोस्टर जे आहेत ते या सर्व मनसैनिकांच्या हाती आपल्याला पाहायला मिळतात. आणि या जागेचं व्यावसायीकरण सुरू असल्याचा आरोप जो आहे तो आपण बघू शकतो.
पुष्कर, सगळ्यांच्या एक सोबत हातवर.
त्या सगळ्यांनी जे आहे ते बघू शकतो आपण. आपण पाहू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे आहे ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळते. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठासाठी जी आहे ती ही जागा आरक्षित करण्यात आलेली होती, परंतु या ठिकाणी या जागेवरती व्यावसायीकरण सुरू असल्याचा आरोप जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्यात येतोय. शैक्षणिक भूखंडाची वसुली करतोय कोण अशा आशयाचे फलक हाती घेऊन आपण बघू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठासाठी हा भूखंड जो आहे तो आरक्षित करण्यात आलेला आणि येथे आपण पाहू शकतो आता महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि या भूखंडाचा आपण बघू शकतो व्यावसायीकरण सुरू असल्याचा आरोप जो आहे तो येथे करण्यात येतोय. आंदोलन करताना आपण संवाद साधणार आहोत.
काय सांगाल, प्रदर्शन चालू आहे आणि त्या प्रदर्शनाच्या बाहेर तुम्ही आंदोलन करताय.
आमचा या प्रदर्शन प्रदर्शनाला विरोध नाही आहे. तुम्ही जर इथे बोर्ड बघत असाल तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ ठाणे केंद्र हे इथे लिहिलेलं आहे. आज तुम्हाला मी सांगतो, कवडी मोल भावाने ठाणे महानगरपालिकेने हा भूखंड दिलेला आहे. आज हा भूखंड का दिला तर ठाण्यातल्या जे विद्यार्थी आहेत त्यांची सोय व्हावी. त्यांना आज तुम्हाला सांगतो की आज यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आहे. आज या दिवशी इथे हा भाड्याने दिलेला आहे. आज ठाण्यातल्या जे आपले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी म्हणून त्यांची सोय व्हावी म्हणून हे दिलेलं आहे, काही प्रदर्शनासाठी दिलेलं आहे. आज हे आमचा आरोप आहे, ह्या सगळ्यामध्ये वसुली केली जाते ठाणे महानगरपालिकेच्या अधिकारी. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आम्ही हे डायरेक्ट आंदोलनाला बसलेलो नाहीये. याच्या अगोदर हे आम्हाला निदर्शनास येत होतं गेले सहा महिने. आम्ही ह्याचं पत्रही आमचे स्थानिक पदाधिकारी आहेत स्वप्नील महेंद्रकर, त्यांच्या लेटर हेडवरती आम्ही यासाठी पत्रही दिलंय की तुम्ही कारवाई करा आयुक्तांना. त्यानंतरही आजच्या दिवशी आम्हाला जर दिसलं त्यासाठी हे आंदोलन आहे. आज ठाणे महानगरपालिका ठाणे महानगरपालिकेने एवढ्या कवडीमोल भावाने दिल्यानंतर इथे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व्हायला पाहिजे होतं. ठाणेकर ठाण्यातल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटायला हवा होता. आज ठाण्यातले आपले माझ्या माहितीप्रमाणे उपमुख्यमंत्री आणि ठाण्यातले बरेचसे जे आपले राजकारणी आहेत त्यांनी सगळ्यांनी याच विद्यापीठातनं डिग्री घेतलेली आहे. मग ठाणेकर विद्यार्थ्यांचा विचार करायला नकोय का? आमची मागणी आहे, आम्ही या संदर्भात उच्च शिक्षण मंत्री जे आहेत पाटील साहेब, चंद्रकांत पाटील साहेब, त्यांची आम्ही याच्या संदर्भात भेट घेणार आहोत.
नेमकं या शैक्षणिकसाठी भूखंड दिलाय, मग याचं नेमकं लोणी कोण खात आहे?
आमचा आमचं स्पष्ट मत आहे की हे ह्याला परमिशन कोण देतं? ठाणे महानगरपालिका. आज तुम्ही जर बघत असाल हा फक्त विषय व्यावसायिक दृष्ट्या तर आहेच. आज मला सांगा इथे ठाणे महानगरपालिका म्हणजे फायरची एनओसी कशी काय दिली? बघा ना तुम्ही, एंट्रन्स एकच आहे. उद्या आतमध्ये जर काही घडलं तर आमचा हा आरोप आहे ठाणे महानगरपालिका भ्रष्ट भ्रष्टाचार चालू आहे. ह्याच्यात जे अधिकारी आहेत ते पैसे घेऊन काम करतात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आपण पाहू शकतो या भूखंडाच्या आरक्षित जागेवरती व्यावसायिकीकरण सुरू असल्याचा आरोप जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे सगळे पदाधिकारी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ पीठासाठी ही जागा जी आहे ती आरक्षित करण्यात आलेली, परंतु या जागेवरती
भूखंड आहे हा. या ठिकाणी अशा प्रकारे हे प्रदर्शन भरवले जाते. खरं तर या ठिकाणी या जागेचा वापर आहे तो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठासाठी केला केला पाहिजे, परंतु या ठिकाणी अशा प्रकारे प्रदर्शन भरून यामध्ये जो येणारा मोबदला आहे तो कोण खातोय असा आरोप आहे तो मनसेने केलेला आहे आणि त्यामुळेच आज त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या जयंती दिनी हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि ठाणे महापालिका प्रशासनाचं या ठिकाणी लक्ष वेधण्याचं काम देखील या माध्यमातून केलेलं आहे.
व्यवसायीकरण सुरू असल्याचा आरोप हे सगळे मनसैनिक करत आहेत. आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची जयंती आहे आणि त्याच निमित्त आपण बघू शकतो हे सगळे पदाधिकारी जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. शैक्षणिक भूखंडाची वसुली करतोय कोण? ठाणेकर नागरिक उपाशी, भूखंडधारक मात्र तुपाशी. ठाणेकरांना हक्काचं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कधी भेटणार अशा आशयाचे फलक या सर्व मनसैनिकांनी हाती घेतलेला आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. ठाणेकरांना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कधी भेटणार, कधी भेटणार? ठाणेकरांना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कधी भेटणार, कधी भेटणार? ठाणेकरांना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कधी भेटणार, कधी भेटणार? ठाणेकर जनता उपाशी, ठाणेकर जनता उपाशी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा तन मन धन से,
मनसे मनसे,
तन मन धन से ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, भूखंडधारक
ठाणेकर नागरिक उपाशी, ठाणेकर नागरिक उपाशी,
भूखंडधारक उपाशी,
शैक्षणिक वसुली करतंय कोण?
ठाणे महानगरपालिकेशिवाय आहेच कोण?
आपण या ठिकाणी पाहू शकतो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ केंद्र ठाणे हा फलकही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि या जागेवरती अतिक्रमण करण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे.
एकच मिनिट, तुम्ही दोघं पण फ्रेम मध्ये या. एक मिनिट थांबा, एकच मिनिट, तेच बोललो. ठीक आहे, आता आता इथे तुझा चेहरा बूम थोडे खाली दे ना, त्याचा चेहरा पूर्ण लागला. हे आम्ही तुझा गिम्बल येतो, हे मागे
तिकडनं घे, तिकडनं घे.
रुद्रा, अरे माझी बूम नको त्यांनी पण. आम्ही तुझा मोबाईल येतो फ्रेम मध्ये, मागे ना यार.
आज यशवंतराव चव्हाण यांची जयंती आहे, मात्र महापालिकेकडनं जे आरक्षित भूखंड आहे, जे त्यांच्या नावाने विद्यापीठ बनणार होतं, त्याची एकही वीट रचली गेली नाही आहे आणि अशातच ही जागा भाडेतत्वावर खाजगी वस्तूंच्या विक्रीसाठी दिलेली आहे. तुम्ही आंदोलन केलेलं आहे.
आंदोलन करण्याचं कारणच हे आहे, कारण गेले सहा ते आठ महिने झाले आम्ही बघतोय की ही जागा जी आहे ती यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठासाठी ठाणे केंद्र म्हणून दिलेली आहे. आज ठाणे केंद्र म्हणून का दिली, तर ठाण्यातल्या नागरिकां म्हणजे जे काही मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही जागा दिलेली आहे, त्यांना सोयीस्कर व्हावं म्हणून ही जागा दिलेली आहे. परंतु आम्हाला गेले सहा महिने असं निदर्शनास येतंय की वारंवार ही जी जागा आहे ही भाडेतत्वावरती देण्यात येते व्यावसायिकरित्या. आणि दुसरी गोष्ट, ह्याचा आम्ही जे पत्रव्यवहार जो आहे तो महानगरपालिकेच्या आयुक्तांशी केला होता की सदर जागेवरती कुठल्याही प्रकारे तुम्ही अशा प्रकारची प्रदर्शनं भरवू नका. परंतु नेहमीप्रमाणे आज यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती असताना पण अशा प्रकारे इथे कार्यक्रम चालू आहे. आम्हाला असं वाटतं की ठाणेकर जे विद्यार्थी आहेत त्यांची सोय व्हायला पाहिजे, त्यांची आज सोय होत नाहीये, त्यांना आज मुंबईला जावं लागतंय. आज ठाण्यातले कित्येक मोठे मोठे राजकारण्यांनी या यशवंतराव चव्हाण विद्यापीठात पीठामधून डिग्री घेतलेली आहे. असं असताना मग ते ठाणेकर ठाणेकर विद्यार्थ्यांचा विचार करू शकत नाहीत का? आमची अशी मागणी आहे, आम्ही या संदर्भात उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील साहेबांची भेट घेणार आहोत की इथे लवकरात लवकर मुक्त विद्यापीठाचं काम चालू व्हावं.
किती वर्षापासून इकडं प्रदर्शन विक्री सुरू आहे? व्यवस्था भाडं किती घेतलं तर आता जाते आणि महापालिकेला भाडं किती जातं?
आम्हाला आम्हाला या संदर्भात कुठलीच माहिती नाही की किती भाडं घेतलं जातं, परंतु आम्ही याची तक्रार केली होती. परंतु मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. फक्त जागा आरक्षित करायच्या, आरक्षित केलेल्या जागा ह्या भाड्याने द्यायच्या. आज तुम्ही जर बघत असाल तर हा एकच एंट्रन्स आहे जाण्यासाठी. ठाणे महानगरपालिकेच्या म्हणजे फायर फायर डिपार्टमेंटनी ह्यांना परमिशन कशी दिली हो?
किती वर्षापासून हा चालू आहे विक्री प्रदर्शन?
वर्ष दीड वर्ष तर आम्ही पाहतोय.
का होत नाही जागेवरती भूखंड, काय कारण आहे त्याच्यावरती लोकांना नाव?
आता ते त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु जर तुम्ही तुम्ही एखादी जागा जर आज ठाण्यामध्ये एवढे प्रकल्प झाले तर ह्या ह्या ह्याच्यासाठी निधी देऊ शकत नाहीत का? विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी निधी देऊ शकत नाहीत का लोक?
शिक्षणावरती अर्थसंकल्पात चांगला बजेट मांडलेला आहे. का वाटतं यशवंतराव चव्हाणांच्या जागेवरती या संदर्भात देखील बजेटमध्ये अपेक्षा असताना तो दिसून येत नाही?
त्यासाठीच सांगतो ना की या संदर्भात आम्ही शिक्षण मंत्र्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत या सगळ्या गोष्टी.
आज मनसेने आंदोलन केलेलं आहे, पण पुढच्या काळामध्ये जर विद्यापीठाचं जर कामच सुरू झाले नाही तर मनसेचं पुढचं पाऊल काय असेल?
ते आम्ही पहिल्यांदा आता भेट घेऊ आणि भेट घेतल्यानंतर पुढची रूपरेषा आम्ही ठरवू की कुठल्या प्रकारे आंदोलन करायचं, हा विषय कुठल्या कशा प्रकारे तडीस न्यायचा हे आम्ही पाहू.
भाई, एक मिनिट थांब, आता लाईव्ह करूया ठाण्यावर बोला.
आपण पाहू शकतो मेडॉल्स परिसरामध्ये हा आरक्षित भूखंड आहे आणि या भूखंडावरती व्यावसायीकरण सुरू असल्याचा आरोप जो आहे तो या मन सैनिकांकडून करण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकतो मागे जो स्टॉल लागलेला आहे त्याच्या अगदी प्रवेशद्वारावर बसून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतं. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच घडामोडी, राजकीय बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.